मोराणे नजीक गुंगीकारक औषधांच्या बाटल्या विक्री करण्यासाठी आलेल्या इस्माला गुंगीकारक औषधांच्या चारशे ऐंशी बाटल्या व चार चाकी वाहनासह ताब्यात घेण्यात आले आहे. तीन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल देखील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं जप्त केला आहे. या प्रकरणी या आरोपी विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. डबीर शेख रफिउद्दीन शेख, राहणार पूर्व हुडको, शिफा हॉस्पिटलच्या मागे, चाळीसगाव रोड, धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला ताब्यात घेत सदरचा माल कुठून आणला व कोणाला विक्री करत होता याचा तपास देखील पोलीस प्रशासन करीत आहे.
अ, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे अ, यांना एक अशी टीप मिळाली होती की अ, हॉटेल महिंद्राच्या परिसरामध्ये एक कार आहे आणि त्याच्यामध्ये काही codeine phosphate, triphylline hydrochloric cough syrup हे जे नशाचे जे सिरप्स आहेत अ, त्याची विक्री होणार आहे अवैधरित्या आणि एक इसम आहे तो कारमधून ती अ, त्याने तो माल आणलेला आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असताना डबीर शेख रफी उद्दीन शेख अ, हा तिथे आपल्याला हजर मिळाला. त्याच्याकडे एक लाल रंगाची युंडाई कार होती. तिचा सर्च केला असताना आपल्या एकूण चारशे ऐंशी सीलबंद पाक्यांचे अ, पा- सीलबंद या बाटल्या ज्या आहेत कफ सिरपच्या, ज्या बँड आहेत एन डी पी एस act अंतर्गत, त्या आपल्याला मिळाल्या आणि एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि संबंधित आरोपीला आपण अटक करण्यात आलेली आहे. आता इथून पुढे आपण तपास करत आहोत की हे त्यांनी कफ सिरप कुठून आणले होते आणि ते डिस्ट्रीब्युशन कुठे करणार होते.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदे, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Suresh Bhalerao, police Naik Ravikiran Rathod, police constable Gunwant Patil, Nilesh Poddar, Sunil Shende, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल कैलास महाजन आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.